या उभ्या पद्धतीने आपण लसावी आणि मसावी दोन्ही एकाच वेळी अगदी सेकंदामध्ये काढणार आहोत. कसा तो बघा. आता हे आहेत 45, हे आहेत 30. आता 45 म्हणजे विषम संख्या आहे, म्हणजे 2ने भाग जाणार नाही. मग 3ने भाग जातोय का, तर जातोय दोघांनाही. मग किती भाग लागला, 15 त्रिक 45 आणि 3 दहा 30, मग इथे 15 आणि 10 आले. आता ह्यांना 5ने भाग जातो आहे, मग 5ने भाग गेला तर किती आला, 5 त्रिक 15, 5 दुने 10. आता ह्या दोन संख्या अशा आल्यात की ह्यांना कशानेही भाग जाणार नाही. मग हे जे 3 आणि 5 जे आहे ते 3 आणि 5 काय आहेत, मसावी आलेला आहे. म्हणजे हे जे सामायिक विभाजक आहेत यांना म्हणतात मसावी. म्हणजे काय आला मसावी, 3 गुणिले 5 म्हणजे 15 हा आला मसावी. तर हे उरलेले लसावी काढताना काय करायचं आहे आपल्याला, तर सर्वच घ्यायचे. हे 3 आणि 5 म्हणजे 15 आले ना, आणि हे उरलेले जे 3 आलेले आहे ज्यांना परत भाग लागत नाही, 3 आणि 2, त्यांचाही गुणाकार करायचा. 15 त्रिक 45 आणि 45 दुना किती आले, 90. म्हणजे लसावी आहे 90 आणि मसावी आहे 15. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.